नमस्कार मित्रांनो, हॅशटॅग संपत्तीमध्ये तुमचे सर्वांचे हार्दिक हार्दिक स्वागत. आज आपण जाणून घेणार आहोत पुण्याचे महापौर तसेच लोकसभा निवडणुकीचे पुण्याकडून अर्ज दाखल केलेले उमेदवार मुरलीधर मोहळ यांच्या संपत्तीबद्दल. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. त्याआधी चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा व पुढील बेल दाबा. मुरलीधर मोहळ यांनी लोकसभा निवडणुकीसाठी बीजेपीकडून अर्ज दाखल केलेला आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात आधी आपण त्यांची वैयक्तिक माहिती जाणून घेऊयात.
तर मुरलीधर मोहळ यांचं पूर्ण नाव मुरलीधर किसनराव मोहोळ असे आहे. त्यांच्या जोडीदाराचे नाव मोनिका मुरलीधर मोहोळ असे आहे व त्यांचा पत्ता हा कोथरूड पुणे असा आहे. त्यांचा पक्ष हा भारतीय जनता पार्टी असा असून त्यांचा मतदारसंघ हा पुणे आहे. त्यांचा व्यवसाय हा शेती, बिझनेस, भाडे असा असून त्यांच्यावरती आत्तापर्यंत 4 गुन्हे दाखल आहेत. मुरलीधर मोहोळ यांचे शिक्षण कला पदवीधर असून त्यांनी शाहू कॉलेज कोल्हापूरमधून 1999मध्ये शिक्षण पूर्ण केले. आता आपण त्यांची संपत्ती जाणून घेऊयात. 2022 व 23मध्ये 11,47,000 रुपये अधिकचे त्यांनी इन्कम टॅक्स भरले. आता आपण त्यांची जंगम मालमत्ता पाहूयात. ज्यावेळेस त्यांनी अर्ज दाखल केला त्यावेळेस त्यांच्याकडे रोख रक्कम ही 9,192 रुपये अधिकची होती व त्यांच्या पत्नीकडे 12,124 रुपये होते. तसेच त्यांच्या बँक खात्यामध्ये 66,74,200 रुपये अधिकची रक्कम होती व त्यांच्या पत्नीकडे 2,71,000 रुपयाची रक्कम होती. त्याचबरोबर त्यांच्याकडे एकूण शेअर्स व गुंतवणूक मिळून 7,81,000 रुपये अधिकची रक्कम आहे व त्यांच्याकडे आगाऊ रक्कम ही 3,96,43,000 रुपये अधिकची आहे. त्यांच्याकडे एक इनोव्हा गाडी आहे, तिची किंमत ही 22,14,000 रुपये अधिकची आहे. तसेच 7,18,300 रुपये अधिकची ज्वेलरी आहे व त्यांच्या पत्नीकडे 17,35,000 रुपये अधिकची ज्वेलरी आहे. आता आपण त्यांची स्थावर मालमत्ता पाहूयात. मुरलीधर मोहोळ यांच्याकडे 1,43,64,000 रुपये अधिकची शेतजमीन आहे व त्यांच्या पत्नीकडे 22,60,000 रुपयाची शेतजमीन आहे. त्यांच्याकडे कोणतीही बिगट शेतजमीन नाही. तसेच त्यांच्याकडे 8,79,78,000 रुपये अधिकची वाणिज्य इमारती आहे व त्यांच्या पत्नीकडे 1,79,00,000 रुपये अधिकच्या वाणिज्य इमारती आहेत. तसेच त्यांच्याकडे निवासी इमारती ह्या 5,85,21,000 रुपये अधिकच्या आहेत. त्याचबरोबर मुरलीधर मोहोळ यांच्यावरती एकूण कर्जे हे 13,58,69,000 रुपये अधिकचे आहे. अशी एकूण मिळून मुरलीधर मोहोळ यांची संपत्ती ही 24,06,38,000 रुपये अधिकची आहे.
तर ही संपूर्ण माहिती तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा व अशाच नवनवीन व्हिडिओसाठी bol kartik या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व पुढील बेल दाबा. धन्यवाद.